रात्र नाही तर रात्र नव्हती. ती वसंताची वाट पाहणारी जिवंत गोष्ट होती. खिडकीत अंधार स्थिर उभा होता. हवा शांत, पण थरथरणारी आतून. शहराचा गजबजलेला रूप थांबल्यासारखं वाटलं. लोक होते, पण जग शांत वाटलं. वसंता एकटा खोलीत बसेला होता. हातात तुळशीची माळ घट्ट धरलेली. डोळ्यात भीती नाही आता जरा. भीतीचा थर आता खाली बसलेला. त्याला माहीत होतं, रात्र येणार आहे. आणि तीही. ती जी वचन मागते. ती जी प्रेम नाही मागत कधी. ती हक्क मागते. चेडीण. घड्याळात रात्र बारा झाली. हवा तापली. मग अचानक थंड झाली. दिवा आपोआप लुकलुकून विझला. खोली अंधाराने पूर्ण भरली संथ. आवाज नाही, वारा नाही, काही नाही. फक्त एक श्वास. वसंताचा नाही, तिचा. हळू, जवळ, कानाजवळ. मी आले आहे. वसंताच्या मानेला थंड स्पर्श झाला. जणू बर्फाच्या बोटांनी त्वचा हलवली. तो वळला. ती अगदी त्याच्या मागे उभी. लाल साडी आता काळसर लाल झालेली. केस जमिनीवर सापासारखे पसरलेले. डोळे ओळखीचे. एकेकाळी मानवाचे. आता रिकामे, पण जिवंत आवाजाचे. तिने काही बोललं नाही अजिबात. फक्त त्याचा हात पकडला हळू. स्पर्श कोमल, पण ताकदीचा. जणू मृत्यूही इतकं सौम्य नसतं. वसंताचा श्वास थांबला एकदम. त्याला शरीर हलत नाही समजलं. तिच्या स्पर्शाने आठवणी उघडल्या पुन्हा. पिंपळाखालचा नदीकाठ. दोन मुलं पाण्यात खेळत होती. हास्य स्वच्छ, निरागस, उन्हाळा गंधित. एकाने वचन दिलं होतं, मी कधीच तुला सोडणार नाही. त्या मुलांपैकी एक वसंत होता. आणि दुसरी ती. पाऊस आला. नदी भरून वाहू लागली. ती पाण्यात गेली. वसंत धावला नाही. वचन तुटलं आणि मृत्यूने चेडीण निर्माण केली. तिने वसंताचा चेहरा हळू उचलला. तिच्या डोळ्यात जगाचा दुःख होता. राग नव्हता, फक्त अपूर्ण प्रेम जड. ती म्हणाली हळू, मऊ, जिवंत. मी तुझ्यावर रुसले होते, पण मी तुला सोडणार नाही, कधीच नाही. आज आपण दोघा एकत्र. वसंताचा हात तिच्या हातात वितळला. तुळशीची माळ जमिनीवर पडली. पैंजणाचा आवाज हळू, जवळ, आणखी जवळ, छन छन छन. खिडकी आपोआप उघडली. रात्र बाहेरून आत ओतली गेली. चंद्र नाही, तारे नाही, जग नाही, फक्त काळोख आणि दोन सावल्या त्यात हरवल्या. दुसऱ्या दिवशी खोली रिकामी सापडली. माळ जमिनीवर, दरवाजा उघडा, खिडकी शांत. वसंताचा पत्ता नाही कुठेच. पण रात्री कुठल्याही घराच्या खिडकीतून एक लाल साडी दिसते आणि पैंजणाचा आवाज हळू ऐकू येतो, छन छन छन. ती आता दुसऱ्याला शोधतीये, कारण चेडींचं लग्न कधीच संपत नाही.